ॲक्शन मोडमध्ये असणाऱ्या रोहित पवार यांनी आरती साठे यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत आणि एका नव्या वादाला तोंड फुटलं. पण नेमका हा वाद काय आहे ते थोडक्यात समजावून घेऊयात. सुप्रीम कोर्टाच्या कॉलेजियमकडून आरती अरुण साठे यांची मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर आरती साठे यांची न्यायाधीशपदी झालेली नियुक्ती योग्य नसून ही नियुक्ती रद्द करावी अशी मागणी रोहित पवार यांनी केली आणि सुरुवात झाली नव्या वादाला. पण हे सगळं दिसतं तितकं सोपं नाहीये. आरती साठे या काही काळापूर्वी महाराष्ट्र भाजपाच्या प्रवक्त्या राहिल्या आहेत. तसेच आरती साठे यांचे वडील अरुण साठे देखील एक प्रसिद्ध वकील असून ते RSS आणि भाजपाशी संबंधित आहेत. फेब्रुवारी 2023 मध्ये आरती साठे यांची महाराष्ट्र भाजपाच्या प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली होती. साठे यांनी वर्षभरानंतर जानेवारी 2024 मध्ये वैयक्तिक आणि व्यावसायिक कारण देत या पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर 6 जानेवारी 2024 मध्ये त्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यता आणि मुंबई भाजप कायदेशीर कक्षाच्या प्रमुख पदावरून राजीनामा दिला. दरम्यान आरती साठे यांचे भाजपासोबत असलेल्या या संबंधावरून त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. आरती साठे यांच्या नियुक्तीवर फक्त रोहित पवार यांनीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत का? तर नाही. रोहित पवारांसोबतच विजय वडेट्टीवार, राहुल गांधी यांनी देखील यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होणार? आरती साठे यांची नियुक्ती रद्द केली जाईल का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.